मित्रांनो, नवरात्रीत आपण घराघरात देवीसमोर अखंड ज्योत लावतो. पण तुम्हाला माहिती का, एक साधीशी चूक अखंड ज्योत लावताना झाली तर संपूर्ण पूजा व्यर्थ जाऊ शकते आणि त्याचा परिणाम घराच्या वास्तुशांतीवर होतो. आज आपण जाणून घेणार आहोत अखंड ज्योतचं महत्त्व, त्यामागचं विज्ञान, वास्तूतील नियम आणि विशेष म्हणजे ती एक चूक जी अजिबात करू नये. अखंड ज्योतचं महत्त्व. अखंड ज्योत म्हणजे सतत जळणारा दिवा. हिंदू धर्मात तो दिव्याची शक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. देवीला अग्निप्रिय असल्यामुळे अखंड ज्योत लावल्याने घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी टिकते. दिवा म्हणजे अंधारावर प्रकाशाचं वर्चस्व. म्हणूनच नवरात्रीत दिवा विझू न देता त्याला अखंड ठेवण्याची परंपरा आहे. इतिहास आणि शास्त्र. ऋग्वेद, अथर्ववेद अग्नीला देवता मानला आहे. देवीची पूजा नेहमी अग्निशिवाय पूर्ण होत नाही. दक्षिण भारतात तर उत्तर भारतात अखंड ज्योत हा परंपरा फार जुना आहे. देवी महात्म्यात उल्लेख आहे, यत्र दीपस्तत्र लक्ष्मी, म्हणजे जिथं दिवा आहे तिथे लक्ष्मीचं वास्तव असतं. वास्तुशास्त्रात दृष्टिकोन. दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. दक्षिणेकडे ठेवलेला ज्योत अशुभ मानली जाते. दिवा नेहमी जमिनीवर थेट ठेवू नये, पाट किंवा चौरंगावर ठेवावे. दिव्यासाठी शुद्ध तुपाचा, गाईच्या दुधाचं तूप वापरा सर्वोत्तम. तेलाचा दिवा लावताना शुद्ध तिळाचं तेल श्रेष्ठ मानलं जातं. ज्योत विझली तर घरात नकारात्मक येते, म्हणून त्याची योग्य काळजी घ्यावी. अखंड ज्योत लावताना लोक करत्या त्या चुका. पहिली चूक, रिकाम्या भांडं वापरणं. दिवा नेहमी पूर्ण भरलेला असावा. अर्धवट तेल, तूप ठेवलं तर ज्योत विझण्याची शक्यता जास्त असते. दुसरी, चुकीची वात. फार लांब किंवा फार छोटी वात नको, योग्य आकाराची स्वच्छ कापसाची वात वापरावी. तिसरं, दिवा चुकीच्या जागी ठेवणं. ज्योत लागलेल्या अशा जागी किंवा पंख्याखाली दिवा ठेवू नये. चौथं, दिव्याभोवती स्वच्छता. दिव्याजवळ धूळ, कचरा किंवा जुनी राख ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. पाचवं, दिवा एकटाच ठेवणे. अखंड ज्योत लावली तर तिच्या शेजारी दुसरा दिवा नेहमी पेटावा, यामुळे मुख्य ज्योत सुरक्षित राहते. सहावं, अर्धवट श्रद्धेत ठेवणे. फक्त दिवा लावून सोडून देणे नाही, मनापासून प्रार्थना केली पाहिजे. सातवं आणि सर्वात मोठी चुकी, अखंड ज्योत विझू देणे. ज्योत विझली तर ती अशुभ मानले जाते. घरात वाद, अडचणी, नकारात्मक विचार वाढतात. म्हणून दिव्याची सतत काळजी घेणं हीच खरी पूजन आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. दिव्यातून निघणारा प्रकाश घरात आयन किरण निर्माण करतो. यामुळं हवा शुद्ध होतं, ताण कमी होतो आणि मन शांत राहतं. तुपाचा दिवा जास्त ऊर्जा देतो, तर तिळाचा तेलाचा दिवा वातावरण शुद्ध करतो. दिवा म्हणजे फक्त श्रद्धा नाही, तो आपल्या शरीर आणि मनावर थेट परिणाम करतो. उपाय आणि फायदे. अखंड ज्योत लावल्याने घरात स्थैर्य, पैसा आणि आरोग्य वाढतं. स्त्री पुरुष नातेसंबंधात गोडवा राहतो. मुलांच्या अभ्यासात लक्ष केंद्रित होतं. सततची भीती, स्वप्नातील त्रास कमी होतो. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, अखंड ज्योत लावणं ही एक अतिशय शुभ परंपरा आहे. पण ती फक्त औपचारिक नाही, तर तिच्यामागे विज्ञान, वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक शक्ती दडलेली आहे. ही एकच मोठी चुकी म्हणजे ज्योत विझू देणं अजिबात करू नका. ज्योत अखंड ठेवा, देवीची कृपा अखंड राहील.
ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही देवीसाठी तूप वापरता का तेल. मी आहे ॲस्ट्रो अभिराज. भेटूया पुढच्या व्हिडिओत नव्या वास्तुगुपितसह. जय माता दी.